श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, मागितलेले तू जे काही आहे ते आज पूर्ण होऊन तुझ्यापर्यंत येईल, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे, ईश्वराचे ध्यान चिंतन केले आहे, ईश्वराकडे देवाकडे तुम्ही ते मागितले आहे. तेव्हा आता निश्चिंत व्हा, कारण ते तुमच्यापर्यंत कोणत्याही क्षणाला कोणत्याही रूपात तो आनंद प्राप्त होण्यासाठी तुम्ही सज्ज राहा, कारण देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. देव म्हणतात, बाळा, आपण आपल्या जीवनात काहीतरी संघर्ष करत आहात आणि आपण एक चमत्कार शोधत आहात. तुम्ही शोधत या संदेशापर्यंत आला आहात. तेव्हा आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही निश्चिंत होण्याची वेळ जवळ आली आहे. तेव्हा निश्चिंत असावे, कारण तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या अगदी जवळ आहे. निश्चिंत राहा यासाठी सांगत आहे, कारण मागील काळात तुम्ही खूप काही संघर्ष पाहिला आहे, केला आहे, त्याला समोरी गेला आहात, पण आता मात्र तो संघर्ष तुमच्यातून काढून घेण्यात आला आहे. माझे नाम जाप केल्यामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात, कारण तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. देव तुम्हाला कधीही कुठल्याही संघर्षात पाहू इच्छित नाही. देव म्हणतात, जर तू प्रेमाने श्रद्धेने नामस्मरण करशील, माझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करशील आणि सत्याच्या मार्गावर चालशील, तर तुला कधीही त्या अंधकाराला सामोरे जावे लागणार नाही, त्या खूप मोठ्या संघर्षाला सामोरे जावे लागणार नाही. तेव्हा आता तुम्ही निश्चिंत असावे. तुमची हाक देवाने ऐकली आहे. देव काहीही करू शकतात. तुमचा विश्वास आहे ना? तुमच्यासाठी तो चमत्कार घडवून येणार आहे. आता तुम्ही फक्त विश्वास ठेवा.
देव काहीही करू शकतो, परंतु कधीकधी असे वाटते की ते मला हवे असलेले प्राप्त होण्यासाठी उशीर लागत आहे. पण बाळा, कदाचित तुम्ही अनेक महिने किंवा अगदी वर्षे वाट पाहत आहात आणि तुमची आशा कमी होऊ लागली आहे. त्यावेळेस माझा चमत्कार तुम्ही प्राप्त कराल, कारण तुमची वेळ आता आली आहे. जेव्हा तुम्ही वाट पाहत होतात ती वेळ नव्हती, कारण या क्षणाला, या वेळेला देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही संकेत देऊ इच्छितात की त्या वेळेत ते जमले नाही, पण वेळ आज आली आहे ती तुझी मोठी इच्छा पूर्ण होण्याची, तुला ते सर्व काही सुख प्राप्त होण्याची संधी लवकरच प्राप्त होणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा. तुम्हाला असे चमत्कार जाणवतील की तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल आणि सुखाचे असे क्षण तुम्ही अनुभव कराल जे तुमचे जे काही क्षण तुम्ही गमावले आहेत ते तुम्हाला पुन्हा आनंदाने प्राप्त होतील. विश्वास ठेवा, देवांचा चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहे. देवानी तुम्हाला तो आशीर्वाद देण्यासाठी इथे आणले आहे. देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातली ती इच्छा देवापुढे मांडा, देवांना मागा, देवांना सांगा, कारण देवात ती अफाट शक्ती आहे जी तुमच्या त्या इच्छा पूर्ण करू शकते. तुमच्यासाठी ते समृद्धीचे मार्ग उघडू शकते. अशी अफाट शक्ती जिला तुम्ही नमन करा, जी अफाट शक्ती तुमच्या जन्मापासून अविरत तुमच्या सोबत आहे, ती आहे दैवी शक्ती. या दैवी शक्तीवर विश्वास करा, तुमच्यासाठी ते चमत्कार घडायला लागतील. जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास कराल आणि त्या योग्य मार्गाने तुम्ही क्रमण कराल तेव्हा तुम्हाला ते देवाचे चमत्कार प्राप्त होताना दिसून येतील. तुमच्या त्या न मागितलेल्याही कधीकधी इच्छा पूर्ण होताना तुम्ही पाहाल, कारण तुमचा देव तुम्हाला सुखी, आनंदी आणि खूप काही देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या जन्मापूर्वीही तुमचे या जन्माचे नियोजन देवाने केले आहे, यावर विश्वास ठेवा आणि पुढेही तुम्ही त्या मार्गाने वळवल्या जाणार आहात जिथे तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होईल. काही अशा घटनांनी तुम्ही दुःखित आहात तेव्हा देव तुम्हाला काही आरामही देऊ इच्छितात आणि सांगतात की तू चिंता करणे सोड, कारण तुझा पुढील काळ सुखद अनुभव देणारा आहे. बाळा, विश्वास कर, मी तुझ्याशीच बोलत आहे. मी तुझा देव, तुझा ब्रह्मांड नायक तुझ्यापर्यंत आलो आहे. काही गोष्टी आज तुला पडद्याआड जाणवत आहेत, पण विश्वास ठेव, माझे कार्य अविरत तुझ्यासाठी सुरू आहे. तू जे काही मागत आहेस ते तुला माझ्या देवदूतांकडून प्राप्त होईल. तू तुझे कर्म करत पुढे चालत राहा. त्या मार्गात तुला ते यश आणि ते सुख प्राप्त होईल आणि मग तुला माझे देवदूत माझा चमत्कार देखील देतील, कारण मी त्यांना ती आज्ञा केली आहे. विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश ऐक, कारण तुझ्या मनातली ती इच्छा मी जाणतो. माझा आशीर्वाद, चमत्कारिक आशीर्वाद तुझ्यापर्यंत लवकरच येणार आहे. तेव्हा आता काळजी करणे सोड, नाम जाप सुरू ठेव, कारण नामामुळे तू माझ्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त करतो आणि स्पष्ट देखील करतोस. तू माझ्यासमोर तुला जे काही प्रश्न आहेत ते मांड, मी त्याचे उत्तर योग्य वेळ आल्यावर तुला प्रदान करील. तुमच्या पुढच्या जीवनासाठी मी अनेक आशा ठेवत आहे, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी आज तुमच्याशी काही बोलत आहे, त्यावर विश्वास ठेवा, माझ्या वचनांवर विश्वास ठेवा. माझे कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे. स्वामी म्हणतात, त्यांच्या सर्व मुलांनी आयुष्यात ती उंची गाठावी. तिथे पोहोचल्यानंतर फक्त शांती आणि आनंद आहे, हीच माझी इच्छा आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या या संदेशाला लाईक करा आणि स्वामी माऊली तुमच्यावर विश्वास आहे असेही टाईप करा. तुम्ही भाग्यवंत ठराल.
जेव्हा देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे तेव्हा कुठलीही काळजी करत बसू नका. नाम जपात मन लावा, देवाचे चिंतन मनन करण्यात मन लावा, कारण तुम्ही त्यामुळे देवाच्या अगदी स्वतःला जवळ प्राप्त करता. देवाची जवळीक ही तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन येणारी ठरेल, यावर विश्वास ठेवा. कुठलेही कार्य आरंभ करताना देवाचे स्मरण करून करा, त्यामुळे तुमच्या कुठल्याही कार्यात बाधा उत्पन्न होणार नाही. श्री स्वामी माऊलीवर आणि स्वामींच्या या संदेशांवर तुमचा विश्वास असेल तर श्री Swami Samarth लिहायला, टाईप करायला विसरू नका. तुमचे कल्याणच होणार आहे. देव तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. तुम्ही आज जी काही इच्छा देवांपुढे मागत आहात ती लवकरच स्वामी पूर्ण करोत आणि तुमच्या घरी ती सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य आणि असे काही मार्ग तुम्हाला दिसोत ज्यामुळे तुमची अधिक प्रगती होईल. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.